ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाड येथे 8 एकर ऊस जळून खाक. सलग 4 वर्ष शॉर्ट सर्किटमुळे ऊस जळाल्याने शेतकरी चिंतेत. दत्तवाड येथील बिरनाळ रोडच्या लगत असलेल्या 8 एकर उभा ऊस शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाला. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
दत्तवाड येथील शेतकरी प्रवीण स्वामी यांच्या शेतामध्ये गेली 60 वर्षापासून 200 मेगावॅटचा विद्युत ट्रान्सफॉर्मर आहे. तो सध्या 3-4 वर्षामध्ये वारंवार नादुरुस्त होत आहे. ऊस हंगामाच्या वेळी अति उच्च दाबामुळे प्रत्येक वर्षी शॉर्ट सर्किट होऊन उभा ऊस जळून भस्मसात होत आहे. वारंवार या शेतकऱ्यांनी विद्युत महावितरणला तक्रार अर्ज देऊन देखील महावितरणने याकडे दुर्लक्ष केलं. यामुळे येथील शेतकरी वर्गातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. दरम्यान आज शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने येथील शेतकरी डॉक्टर सुभाष भस्कल्ले, प्रवीण स्वामी, नंदकुमार उपाध्ये, दिलीप शिरगावे, महावीर चौगले व वृषभ भस्कल्ले आदी शेतकऱ्यांचा ऊस जळाला. शेतकऱ्यांनी अग्निशामनला कळवूनही एकही अग्निशामन न आल्याने मोठे नुकसान झाले. नुकसान भरपाई 100% मिळावी अशी मागणी जळीत ऊस शेतकऱ्यांच्याकडून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी संजय सुतार, दत्तवाड.